मध्ये चुकूनही पाच पदार्थ ठेवू नका. हे पदार्थ चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका, अन्यथा होईल तुम्हाला पोटाचा कॅन्सर, हार्ट अटॅकचा मोठा धोकाही तुम्हाला होईल. भारतामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढण्यामागचं मोठं कारण समोर आलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवता क्षणी हे पाच पदार्थ बनतात विषारी, जे खाता क्षणी पोटात बनते कॅन्सरची गाठ. हे पदार्थ ज्यांनी फ्रीजमध्ये ठेवले त्यांना कॅन्सरचा मोठा धोका डॉक्टरांनी दिलेला आहे, मोठा इशारा देखील दिलेला आहे. असे जे पदार्थ भारतातल्या प्रत्येक घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवले जातात आणि तेच आहे कॅन्सरमागचं मोठं कारण. महिलांची एक अशी सवय जिच्यामध्ये भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवणं, एखादं उरलेलं खाद्यपदार्थ फ्री फ्रीजमध्ये ठेवणं, ही सवय किती धोकादायक ठरू शकते याची कल्पनाही कोणी करू शकत नाही. डॉक्टरांनी असे पाच पदार्थ सांगितलेत ज्यातील एकही वस्तू तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये ठेवली तर तुमची रूपांतर त्याचं विषामध्ये होऊ शकतं. तुमच्या पोटात कॅन्सरसारख्या पेशी तयार होऊ शकतात, कॅन्सरची गाठ तयार होऊ शकते, हार्ट अटॅक येऊ शकतो, असा धोक्याचा इशारा प्रसिद्ध डॉक्टरांनी दिलेला आहे. एक चेतावणी देखील दिलेली आहे. चालता बोलता लोकांना हार्ट अटॅक येत आहे. अगदी निर्व्यसनी, सुपारीचं व्यसन नसणाऱ्या लोकांना देखील कॅन्सर होत आहे. लोकांना समजत नाही यामागचं खरं कारण काय. आता सध्या हे खरं कारण उघड झालेलं आहे, ते म्हणजे फ्रीजमध्ये हे पाच पदार्थ ठेवणं अतिशय धोक्याचं आहे. डॉक्टरांनी सांगितलं, चुकून जरी या फ्रीजमध्ये वस्तू तुम्ही ठेवल्या तर तुम्हाला देखील कॅन्सरचा धोका होऊ शकतो आणि याच्यामध्ये कॅन्सरचा धोका दहा पटीने वाढू शकतो. कॅन्सरच्या पेशी तुमच्या पोटामध्ये तयार होतात. अनेक लोकांना हार्ट अटॅक देखील येऊ शकतात, असा धक्कादायक वक्तव्य प्रसिद्ध डॉक्टरांनी केलेलं आहे, ज्यामुळे देशात एकच खळबळ उडाले. असे पाच पदार्थ ज्या महिला अचानकपणे फ्रीजमध्ये ठेवतात, न कळतपणे त्यांना माहीत नसतं, पण ही चूक नव्वद टक्के लोक करत असतात. त्यामुळे देशातील एकशे चाळीस कोटी लोकांना कॅन्सरचा धोका वाढला आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सावधगिरीचा इशारा दिला आहे. पाच वस्तूची यादी दिलेली आहे, त्यात पाच वस्तू धोकादायक म्हणून सांगितले जातात. आता खाद्य अनेक महिला खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, त्यामुळे पोटाचा कॅन्सर होऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो, नंतर तुम्हाला मोठा धोका देखील होऊ शकतो. आज व्हिडिओमध्ये आपण कोणते ते पाच पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचे नाहीत. तुम्हाला कॅन्सर आणि हार्ट अटॅक येऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या जीवनात काय बदल करायचे, डॉक्टरांनी काय इशारा दिला आहे, फ्रीजमधील पदार्थ खाताना काय काळजी घ्यायची ज्यामुळे तुम्ही निरोगी राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊया. अनेक महिला काय होतात, दोन लाख रुपये जर देऊनही कोणीही देणार नाही, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही लक्ष पाहत राहा आणि विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही मित्र नातेवाईकांना पाठवायला देखील विसरू नका.
फ्रीजमधले सगळ्यात मोठे धोकादायक पाच पदार्थ जे फ्रीजमध्ये ठेवले तर तुमच्या पोटामध्ये बनते विषाची गाठ, कॅन्सरचा मोठा धोका होऊ शकतो. जर फ्रीजमधले हे पाच पदार्थ तुम्ही खाल्ले तर तुम्हाला कॅन्सरला देखील तुम्ही बळू प बळी पडू शकता. म्हणून रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजमध्ये ठेवत असतो. काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवणं चांगलं असतं, तर काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या त्यामध्ये विष तयार होतं आणि विष तयार झाल्यानंतर पोटात कॅन्सरसारख्या पेशी तयार होऊन पोटात कॅन्सरची गाठ तयार होऊ शकते. याचीही माहिती देशातील तज्ज्ञ पोटविकार तज्ज्ञ यांनी देण्यात आलेली आहे. एक यादी सादर केली आहे ज्यामध्ये चार ते पाच पदार्थ फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका अशी सक्त मनाई करण्यात आलेली आहे. आता ज्यातील कोणते पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवले तर नंतर खाल्ले तर कॅन्सरची दाट होण्याची शक्यता आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया कोणते पाच पदार्थ आहेत जे फ्रीजमध्ये ठेवता क्षणी त्याच्यामध्ये विष तयार होतं, कर्करोगाच्या गाठी तयार होतात, आ आतड्याला पीळ पडू <coughs> आतड्याला पीळ पडू शकते, पोटात भयंकर त्रास होऊ शकतो. प्रसिद्ध डॉक्टरांनी ही यादी सादर केलेली आहे. आता पहा, आजकालचा जमाना खूप फास्ट झालेला आहे. प्रत्येकाला दररोजच्या बाजारातून घेऊन फळे घेऊन जाणं, भाजीपाला आणणं शक्य नाही. त्यामुळं आठवड्याचं एकदाच ब भला मोठा त्या ठिकाणी सामान आणलं जातं आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं जातं. या व्यतिरिक्त पॅकिंग फूड्स आजकाल वापरले जात आहेत, जे फ्रीजमध्ये कोल्ड स्टोरेजच्या फॉर्ममध्ये ठेवले जातात, नंतर ते वापरले जातात. पण लोकांना अजूनही माहिती नाही या फूड पॉयझनिंग म्हणजे खाद्यपदार्थ विषाचा पदार्थ तयार होणं आणि त्याच्यात देखील ती वाढू शकते आणि त्यामुळेसोबत कॅन्सरचा मोठा धोका देखील आहे. आता जाणून घेऊया आपण कोणत्या ज्या अशा भाज्या आहेत, कोणते जे असे पदार्थ आहेत की ज्याने कर्करोग किंवा कॅन्सर होऊ शकतो किंवा फूड पॉयझनिंग होऊ शकतं. त्यातली पहिली भाजी अशी आहे जी बऱ्याच वेळा फारशा भारतीय लोके फ्रीजमध्ये ठेवत नाहीत, पण यातल्या चार पाच नंबरच्या गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही केव्हा ना केव्हा फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला कॅन्सरचा पहिला धोका आहे. पहिली जी भाजी आहे, पहिला जो पदार्थ आहे लसूण. आता जुन्या काळामध्ये आपल्याकडे लसूण जो आहे बाजारातून घेण्याची पद्धत होती, जो पूर्ण कवर असलेला तो लसूण मिळायचा. पण आजकाल ठेवलेला डीप फ्रीजमध्ये ठेवलेला लसूण, सोललेला लसूण जो मार्केटमध्ये मिळत असतो, त्यामुळे जो लसूण फ्रीजमध्ये ठेवण्याची पद्धत आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. बऱ्याच वेळा काही महिला काय करतात की बाजारातून आणलेला लसूण सरसकट सोलून फ्रीजमध्ये महिन्याभराचा एकत्र ठेवतात, हप्त्याभराचा एकत्र सोलून ठेवतात. पण हा फ्रीजमध्ये ठेवणं, डीप फ्रीजमध्ये ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण यावर एक मोठी प्रक्रिया होते, यावर बुरशीची वाढ व्हायला सुरुवात होते आणि ज्यामध्ये फूड पॉयझनिंग तयार होतं, ते विष तयार होतं आणि हेच कॅन्सरचं कारण देखील असू शकतं, असं संशोधनामध्ये लसूण सांगण्यात आलेलं आहे. आणि लसूण जो आहे तो खरेदी करत असताना तुम्ही सोललेला लसूण शक्यतो खरेदी करू नका. जो डीप फ्रीजमध्ये ठेवलेला आहे तो तर अजिबात खरेदी करू नका.
स्वतः आपण घेतलेलं लसूण देखील फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, त्यामध्ये बुरशीचं प्रमाण वाढून त्या ठिकाणी विषबाधा होऊ शकते. आता जो दुसरा पदार्थ आहे बऱ्याच वेळा फ्रीजमध्ये ठेवला जातो. बऱ्याच वेळा महिला काय करतात, एखादी भाजी करायची असते त्यावेळेस भाज्या कापतात आणि उरलेल्या कापलेल्या भाज्या ज्या आहेत त्या जास्त झालेल्या भाज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवतात. आणि आता बऱ्याचशा भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या चांगल्या असतात, पण एक अशी गोष्ट आहे जी त्या ठिकाणी तुम्ही फ्रीजमध्ये कापल्यानंतर अजिबात ठेवू नये, अर्थात ती पूर्ण देखील ठेवू नये, ते म्हणजे कांदा. आता बऱ्याच वेळा कांदा कापला जातो आणि शिल्लक राहिलेला तसाच कांदा फ्रीजमध्ये ठेवला जातो. आणि पण कांदा ही नेहमी तापमानाला प्रतिरोधक आहे. तुम्ही कापलेला कांदा कुठल्याही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवला तर त्याच्यामध्ये असणारा जो स्टा स्टार्च आहे तो स्टार्चमध्ये साखरेमध्ये बदलतो आणि त्याला सहज बुरशीसारखं एखादं ठिकाणी रो रोप त्याच्यामध्ये तयार होत असतं. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तुमच्यामध्ये देखील घातक जीवाणू बॅक्टेरिया प्रवेश करू शकतात. कांदा पिशवीत जर ठेवला तरी देखील मोठा धोका आहे. त्यामुळे कापलेला कांदा तो डायरेक्ट वापरा किंवा फेकून दिला तरी चालेल, थोडे पैसे वाया गेले तरी चालते. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळा कांद्याचा भाव वाढतो, मग महिला कांदा अगदी जपून वापरतात, जिथे एक लागतो तिथं अर्धा वापरतात आणि अर्धा फ्रीजमध्ये ठेवतात. तुम्ही अजिबात असं करू नका, फ्रीजमध्ये ठेवू नका. जर मोठे कांदे असतील तर मोठे कांदे असतील तर तुम्ही छोटे छोटे कांदे घ्या, कमी कमी कमीत कमी कट करा, म्हणजे पाहिजे तेवढेच तुम्ही कट करा, नाहीतर हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता तिसरा जो पदार्थ आहे जे नव्याण्णव लोके नव्याण्णव टक्के लोक हे फ्रीजमध्ये ठेवतच असतात, जिथे मोठी चूक होत असते ते म्हणजे अद्रक किंवा आपलं आले. बरेचसे लोक रेफ्रिजरेटरमध्ये रेफ्रिजरेटर किंवा फ्रीजमध्ये ठेवत असतात. यामध्ये हे पहिलं आलं असतं, हे मार्केटमधून येत असताना याच्यावर विशेष प्रक्रियेचा लेप लावलेला असतो, खराब होऊ नये म्हणून बरेच वेळा हे स्टोरेजमध्ये ठेवलेले असतात आणि हे फ्रीजमध्ये ठेवले तर याच्यामध्ये एक प्रकारची बुरशी चढू लागते आणि हा विषा पदार्थ केमिकल जे आहे ही बुरशी एका केमिकलमध्ये तयार करते आणि या केमिकलमुळे तुमची किडनी, लिव्हर निकामी होण्याचा धोका मानला जात आहे. त्यामुळे नेहमी आलं स्वच्छ केलं ठेवलं पाहिजे, तापमान सामान्य तापमानामध्ये ठेवलं पाहिजे. आलं बाजारातून आल्यानंतर विशेष पद्धतीने त्याला धुलं पाहिजे, त्याला मिठाच्या पाण्याने धुतलं पाहिजे, सगळ्यात चांगलं त्या ते धुवून पुसून कोरड्या फडक्यावर सुकवून विशेष प्रकाशापासून ते दूर ठेवलं पाहिजे. ही चूक तुम्ही जर केली तर तुम्हाला कॅन्सरचा किंवा विषबाधेचा धोका देखील तुम्हाला होऊ शकतो. आता पुढची चौथी गोष्ट आहे, त्यानंतरचा पाच नंबरचा पदार्थ आहे, जो पदार्थ आहे ज्याच्यामुळे सगळ्यात मोठा धोका आहे. आता बघा, बऱ्याच वेळा लोक काय करतात की तांदूळ आहे, तांदूळ जो भात केला जातो तो भात बऱ्याच वेळा आपण शिजवलेला तांदूळ उरलेला भात बरेचसे लोक फ्रीजमध्ये ठेवत असतात. पण हा तांदूळ जो फ्रीजमध्ये जर ठेवला तर चोवीस तासामध्ये जास्त काळ राहिला तर चोवीस तासाच्या नंतर खूप भयंकर प्रकारचे विषाणू त्यामध्ये तयार होतात. आणि एक संशोधनात निदर्शनास असं आलं की एक वेळेस शंभर दिवस जुनं सांडलेलं मांस चांगलं, पण चोवीस तासाहून अधिक जास्त झालेलं शिळा भात खाल्लेलं खूप वाईट आहे, कारण की तांदळामध्ये फूड पॉयझनिंग होण्याची एक प्रवृत्ती त्या ठिकाणी असते, ज्यामुळे प्रचंड वेगाने त्यामध्ये असे काही विषारी पदार्थ तयार होतात आणि त्यामध्ये ज्यामुळे मानवी आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. ज्यामुळे फ्रीजमध्ये शक्यतो तांदूळ किंवा शिजवलेला तांदूळ तो कधीही ठेवू नका. चोवीस तासाच्या आतमध्ये त्याचा वापर करा, अन्यथा फूड पॉयझनिंग होऊ शकतो. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे टोमॅटो. टोमॅटो देखील बरेचसे लोक फ्रीजमध्ये ठेवत असतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला त्याचा फ्लेवर किंवा त्याची चव नष्ट होत असते. त्यामुळे एका चुकीमुळे, एका टोमॅटोमुळे त्यातील पोषक घटक देखील नष्ट होतात. टोमॅटो साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टोमॅटो रूम टेम्परेचर, म्हणजे जिथे आपल्या रूममध्ये कमी उष्णता आहे अशा ठिकाणी तुम्ही टोमॅटो जास्त काळ तुम्ही ठेवू शकता. त्याच्यातले महत्त्वाचे घटक देखील त्या ठिकाणी चांगले राहतात. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ते म्हणजे शिमला मिरची. शिमला मिरची बऱ्याच वेळा आपण फ्रीजमध्ये ठेवले जातात. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याची स्किन आहे ती मऊ किंवा कुरकुरीतपणा गमावला जातो, त्याची विशेष चव देखील नष्ट होऊ शकते. पुढची गोष्ट आहे काकडी. काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवणं टाळलं पाहिजे. ॲग्रिकल्चर सायन्समध्ये सांगितले की काकडी जर तुम्ही दहा डिग्रीपेक्षा कमी तापमानात तीन दिवस जर ठेवली तर ती वेगाने सडू शकते. त्यामुळं काकडी फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. त्याचबरोबर बटाटा देखील फ्रीजमध्ये टाळायचा आहे. या अशा गोष्टी आजकाल फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही त्या फेकून द्यात, पैसे जातील विचार करून त्या फ्रीजमध्ये वापरू नका, असं मत महत्त्वाचा सल्ला देण्यात आला आहे. त्यामुळं फूड पॉयझनिंग होऊ शकतं. आता तुमच्या टॉपिकवर काय मत आहे, तुम्हाला काय अनुभव आहे आला आहे, नक्कीच कमेंट करून कळवा. आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.
चक्कर येणे असे देखील तात्काळ लक्षणे यायला सुरुवात होते. आणि चौथी गोष्ट आहे जी.